Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राजकीय, सामाजिक क्षेत्रात आपल्या उत्तुंग कार्याचा ठसा उमटवणारे वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष तसेच श्री व्यंकटेश्वरा शेतकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोकराव स्वामी मित्रमंडळ व संग्राम स्वामी युवा मंच, इचलकरंजी.
नदीवेस नाका येथील दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ जयंती उत्साहात साजरी. हजारो भाविक सेवेकऱ्यांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात नदीवेस नाका येथील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र, दिंडोरी प्रणित येथे श्री स्वामी समर्थ जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्ताने दिवसभरात विविध आध्यात्मिक सेवा करण्यात आल्या. नदीवेस नाका येथील आध्यात्मिक केंद्रात सकाळी आठ वाजता भूपाळी आरतीने उत्सवाला प्रारंभ झाला. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर षोडशोपचार अभिषेक केल्यानंतर हवनयुक्त श्री स्वामी याग संपन्न झाला. साडेदहा वाजता माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते नैवेद्य आरती झाली. दिवसभरात श्री स्वामी समर्थ जप व श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीची वैयक्तिक सेवा करण्यात आली. सायंकाळी साडेसहा वाजता शिवसेना जिल्हाप्रमुख सौ व श्री रवींद्र माने यांच्या हस्ते झालेल्या आरतीनंतर सुमारे पंधरा हजार भाविक सेवेकऱ्यांनी मांदियाळीचा सामुदायिक सहभोजन आनंद घेतला. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र, दिंडोरी प्रणित, नदीवेस नाका येथील सेवा केंद्रात महाराजांची त्रिकाळ आरती व मानवीय जीवनातील कोणत्याही समस्येवर ईश्वरीय सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन अखंडित चालू असून याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन सेवा केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.